बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आमदार निलेश राणे यांच्या माध्यमातून सोडण्यात आलेल्या दादर ते कुडाळ या शिवसेना एक्सप्रेसला शिवसेना नेते खासदार श्रीकांत शिंदे यांनी हिरवा झेंडा दाखवला. खासदार नारायण राणे हे सुद्धा यावेळी उपस्थित होते. दादरवरून कुडाळसाठी ट्रेन रवाना झाली आहे.
शिवसेनेच्या माध्यमाने आमचे आमदार निलेशजी राणे यांच्या माध्यमाने एक विशेष ट्रेन कोकणामध्ये आज सोडण्यात आली. नारायण राणे साहेब स्वतः या कार्यक्रमाला उपस्थित होते. मला वाटतं गणेशोत्सव हा सगळ्यात मोठा सण कोकणवासियांसाठी आणि वर्षभर कोकणवासीय जो आहे हा गणेशोत्सवासाठी कधी कोकणात जाता येईल याची वाट पाहत असतो आतुरतेने. आणि अशा परिस्थितीमध्ये सगळ्यांनाच कोकणामध्ये जायचं असतं, पण तिकीट मिळेल का, बसचं ट्रेनचं तिकीट मिळेल का, अशा तो ह्याच्यामध्ये असतो विवंचनेमध्ये. त्याच्यावरती उत्तर म्हणजे आज शिवसेना एक्सप्रेस निलेशजी राणे यांच्या माध्यमाने 1400 कोकणवासियांना जे आहे एका ट्रेनमधून कोकणामध्ये आज सोडण्यात आलं. मला वाटतं त्यांच्या चेहऱ्यावरचा हावभाव, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद आपण पाहिला असेल की किती आनंद पूर्ण परिवारासकट जे आहे हे सगळ्यांना आपापल्या मूळ गावी जे आहे ते जाता येतं, तिथे गणेशोत्सव साजरा करण्यात येतो. आणि शिवसेना हे गेले अनेक वर्ष जे आहे हे करत आलेली आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हा समाजकारणाचा भाग आहे. कालही माझ्याही मतदारसंघातून आम्ही 950 बसेस जे आहेत ते कोकणामध्ये सोडल्या. पूर्ण मुंबईमधून मला वाटतं माननीय मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेने 5000पेक्षा जास्त बसेस जे आहे या कोकणामध्ये या 1-2 दिवसामध्ये जे आहेत ते आपण सोडतोय. आणि आज या ट्रेननी लोकं जात आहेत, ट्रेननी सुखरूप पोचतात, लवकर पोचतात आपापल्या गावी. तर मी निलेशजी राणेंचं खूप खूप या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी हा उपक्रम जो आहे तो दरवर्षी मला वाटतं तो उपक्रम अशा प्रकारचा करत असतात आणि आज शिवसेनेच्या माध्यमाने हा उपक्रम केला, त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो.
साहेब, प्रवास तर सुखकर होतो आहे, आपण आपल्या माध्यमातून केलेला आहे, मात्र खड्ड्यांचं विघ्न हे काही कमी झालेलं नाहीये. आपण स्वतः खासदार आहात केंद्रात.
बघा, मला वाटतं मला वाटतं जो महामार्गाचा विषय आहे हा मॅक्झिमम जो आहे महामार्ग पूर्ण झालेला आहे.
काही बोलून जो महामार्गाचा विषय रखडलेला मार्गी लावणार.
माननीय गडकरीजी याच्यावरती स्वतः लक्ष देऊन आहेत आणि आता पावसा पाण्याचा जो आहे तो विषय असतोच, पण मला वाटतं हा महामार्ग जो आहे हा लवकरात लवकर 100% जो आहे तो पूर्ण होईल. आता
या गणेश उत्सवात अनेक राजकीय नेते एकत्र येताना पाहायला मिळत आहेत, ज्यासाठी टिळकांनी हा उत्सव साजरा केला त्यानुसार ठाकरे बंधू हे देखील एकत्र येत आहेत, याकडे आपण कसं पाहता?
बघा, सणासुदीला सगळे लोक आपापल्या आप्तेष्टांच्या घरी, नातेवाईकांच्या घरी जे आहे ते जात असतात. चांगलं आहे, या निमित्ताने का होईना कोण ना कोणातरी कोणाच्या तरी घरी जात आहे.
पण युतीची चर्चा ही देखील रंगताना पाहायला मिळते या एकूणच प्रसंगी.
आता बघा कोण कोणाशी युती करेल त्याच्यावरती मी बोलू शकत नाही. कोण कोणाशी युती करणार आहे तुम्हाला त्याला विचारावं लागेल.
हा,
आमचं जे आहे आमचं ठरलेलं आहे अगोदरच महायुतीचं.
राहुल गांधी नंतर दोन्ही ठाकरे बंधूंनी मत चोरीचे आरोप केले ते.
मतचोरीच्या आरोपांवरनं एकूणच विरोधकांकडनं रान उठवलं जाते.
बघा, आता राहुल गांधींना बिहार इलेक्शन जे आहे हे हारणार आहे हे समोर दिसतंय. जसं लोकसभेमध्ये संविधान खतरे में हे फेक नरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं, तसंच फेक नरेटिव्ह आत्ता देखील बिहारच्या इलेक्शनच्या पार्श्वभूमीवरती पसरवण्याचं काम जे आहे ते चालू आहे. कारण की त्यांना माहिती आहे तिथे NDAचाच मुख्यमंत्री जो आहे तो बनणार आहे, तिथे जो आहे तो कुठला काँग्रेसचा किंवा कुठल्या दुसऱ्या पक्षाचा बनणार नाही. म्हणून या अगोदरच जे आहे ते रडगाणं सुरू केलेलं आहे आणि त्याच्याबरोबर बाकी लोकांनी सुरात सूर मिसळण्याचं काम केलेलं आहे.
जरांगे पाटील हे मोर्चा घेऊन खरं तर मुंबईत येत आहेत. 2 दिवसाचा अल्टिमेटम दिलेला आहे. हैदराबाद गॅजेट हे मान्य करावं सरकारने आणि लागू करावं अशी मागणी.
बघा, सरकारने मराठा आरक्षणाविषयी नेहमी जे आहे ती गांभीर्याने हा विषय घेतलेला आहे. शिंदेसाहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा देखील विविध विषय जे आहेत हे शिंदेसाहेबांनी मार्गे, या सरकारने मार्गी लावलेले आहेत आणि जे काही विषय राहिलेले असतील ते येणाऱ्या काळामध्ये मार्गी लागतील.
सर, विजन डॉक्युमेंटरी संदर्भात आज खरं तर 2 बैठका पाहायला मिळाल्या. मुख्यमंत्र्यांनी वेगळी बैठक घेतली, उपमुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे मुख्य नेत्यांनी वेगळी बैठक घेतली. त्यावरनं विरोधक म्हणतायत की दोघांमध्ये समन्वय नाही म्हणून, याला काय उत्तर देणार नेमकं?
आता दोघं जे आहे ते काम करतायत पूर्ण स्पीडने, दिवस रात्र जे आहे ते आपल्याला मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील ते तुम्हाला फील्डवरती दिसतात, कधी बैठक घेताना दिसतात, पण जे टीका करतायत ते कुठे बसून टीका करतायत याचा देखील लोकांनी आणि तुम्ही विचार केला पाहिजे. घरात बसून टीका करणं जे आहे ते सोपं असतं, फील्डवरती उतरून काम करणं कठीण असतं. म्हणून लोकांनी जे काम दिलेले ते पूर्ण चोखपणे काम करण्याचा प्रयत्न जो आहे हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघंही करतायत.
सर, महायुतीमध्ये आता प्रभाग रचनेमध्ये शिवसेनेनं त्यांच्या फायद्यानुसारच सगळं प्रभाग रचना केली असं म्हणतात, त्यामुळे.
धारावी पुनर्विकास प्रकल्पावरनं आदित्य ठाकरे काल धारावीत फिरत होते आणि तिथल्या नागरिकांना ते आवाहन करत होते की हा प्रोजेक्ट जो आहे त्यातले अडथळे हे खरं तर हे सरकार निर्माण करते कुणाच्या तरी खिशात काही एकर जमीन टाकण्यासाठी.
यांना सगळ्यांना लाज वाटली पाहिजे की जेव्हा महानगरपालिकेवरती इतके वर्ष सत्ता होती तेव्हा 25 वर्ष सत्तेमध्ये हा मराठी माणूस हा कुठे गेला?
25 वर्ष.
मराठी माणसाला कधी तुम्ही न्याय दिला? आज मराठी माणूस जो आहे तो ट्रान्झिट कॅम्पमध्ये 14-14, 15-15 वर्ष राहतोय. दोन पिढ्या ज्या आहेत ते तिथे त्या 10 बाय 10च्या खोलीमध्ये घालवले आणि आजही ते लोक अपेक्षा करतायत की कधी आम्हाला घर मिळेल.
ते राहतात त्याच्या हाकेच्या अंतरावरती जे आहे ते एक ट्रान्झिट कॅम्प आहे, त्याच्यामध्ये जाऊन बघितलं पाहिजे की काय परिस्थिती आहे. आणि जेव्हा हा प्रोजेक्ट चांगला प्रोजेक्ट होतोय, जिथे लोकांची राहणीमान वाढणार आहे, लोकांना स्वतःचं हक्काचं घर मिळणार आहे, तिथे जे आहे ते व्यक्त करण्याचं काम करायचं. मेट्रो कारशेड आलं त्याला विरोध करायचं काम करायचं, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते त्याला विरोध करायचं काम करायचं. ह्यांनी फक्त घरी बसून विरोध करण्याचंच काम केलेलं आहे. लोकांनी आता विचार केला पाहिजे की मराठी माणसासाठी खरा अर्थाने यांनी 25 वर्षामध्ये काय केलं. पण आमचं सरकार आल्यानंतर रमाबाई नगरचा विषय असेल, BDD चाळीचा विषय असेल, इथे मराठी माणूस राहतोय, मराठी माणसाला कमी किमतीमध्ये किंवा पूर्णपणे मोफत जे आहे हे घरं कशी मिळतील याच्यासाठी कुठल्या सरकारने काम केलं? आमच्या सरकारने काम केलं.
सर, प्रभाग रचनेमध्ये
सर, प्रभाग रचनेच्या बाबतीत काही अंतर्गत वाद आहेत का अशी विचारणा होते, कारण शिवसेना आणि भाजप आपल्या सोयीने प्रभाग रचना करताय असा सूर आहे.
मला वाटतं प्रभाग रचना ह्या अगोदरच ज्या प्रकारे आता इलेक्शन कमिशनच्या माध्यमाने झालेल्या आहेत, मला वाटतं आता प्रभाग रचना झालेल्या आहेत, त्याच्यावरती आता जास्त बोलून काय उपयोग नाही. प्रभाग रचनेनुसार आता कशा प्रकारे तयारी करायची इलेक्शनची ह्या प्रत्येक कार्यकर्त्यांनी आणि पक्षांनी केलं पाहिजे.
अजितदादांची राष्ट्रवादी याच्यावर नाराज आहे अशी चर्चा आहे.
आता कोण नाराज आहे मला माहिती नाही, पण आता प्रभाग रचना झालेली आहे. प्रभाग रचनेमधून ज्या प्रकारे सरकार काम करतंय, महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये काम करतंय आणि clear cut mandate, landslide victory जी आहे ही महायुतीला विधानसभेमध्ये दिलेली आहे, तशीच लँडस्लाईड विक्ट्री महायुतीला जी आहे ती ह्याही महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मिळेल.
फॉर्म्युला काही ठरलाय का?
ठाण्यामध्ये गणेश नाईकांकडनं ज्या पद्धतीने जनता दरबार घेऊन अप्रत्यक्षरित्या शिवसेनेला डिवचण्याचा प्रयत्न केला जातो,
काय असं काय होत नसतं या सगळ्या गोष्टीने.
पण एकला चलोरेच्या भूमिका या त्यांच्या पदाधिकाऱ्यांकडनं मांडल्या,
बघा, आम्ही महायुतीचे कार्यकर्ते आहोत. मला जर विचारलं तुम्ही की महापौर जो आहे कल्याण डोंबिवली, ठाणे, मुंबई, नवी मुंबईवरती कोणाचा होणार, मी म्हणेन की महायुतीचा जो आहे तो महापौर त्या ठिकाणी स्थापन म्हणजे बसेल.
पण अशा वक्तव्यांमुळे कुठेतरी युतीत मिठाचा खडा पडण्याची.
जागांचं?
बघा, मला वाटत नाही आता तुमच्या माध्यमाने या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या वाढवून बिडवून सगळ्या बोलल्या जातात आणि मला वाटतं प्रत्येकाने जे आहे त्याच्यावरती विचार केला पाहिजे. महायुतीला सत्ता जी आहे ही लोकांनी दिलेली आहे, महायुतीवरती विश्वास दाखवलेला आहे आणि भविष्यामध्ये देखील महायुतीलाच सत्ता जी आहे ते लोक देतील.
तर शेवटचा प्रश्न, मद्य विक्रीचे परवाने 30% मद्य विक्रीचे परवाने हे नेत्यांच्या परिवारजनांना मिळाले आहेत असा डेटा समोर आलेला आहे, कारण आपण अधिकचे
एकदाच विचारायचं सगळं.
मी बघितलं नाही, त्याच्यावरती डेटा बघून मी तुमच्या त्याच्यावरती तुम्हाला उत्तर देऊ शकतो.
परवाने दिले.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.